मराठवाड्यातील जायकवाडीसह पाच मोठे, मध्यम, लघु प्रकल्प आणि विविध बंधारे असे एकूण एकशे पंच्याऐंशी प्रकल्पामध्ये सध्या केवळ एकावन्न टक्के पाणीसाठा आहे. त्यामुळे आगामी काळात मराठवाड्यातील दुष्काळाची परिस्थिती होण्याची शक्यता यावेळी वर्तवली जात आहे.
मराठवाड्यात जायकवाडी धरणासह पाच मोठे प्रकल्प आहेत, तर अकरा मध्यम प्रकल्प आहेत. त्याचप्रमाणे एकशे पासष्ट लघु प्रकल्प आहे. गोदावरी नदीवर आंतेश्वर, आमुंदरा, बळेगाव आणि बाभळी असे चार बंधारे आहे. मोठ्या पाच धरणांचा संकल्पित जलसाठा आहे. या धरणांमध्ये सध्या अकराशे चौऱ्याहत्तर म्हणजे छप्पन टक्के जलसाठा आहे. अकरा मध्यम प्रकल्पाच्या संकल्पित जलसाठा एकशे पंच्याऐंशी पॉईंट सहाशे अठ्ठ्याण्णव दशलक्षमी असून सध्या पासष्ट पॉईंट तीनशे वीस उपयुक्त जलसाठा म्हणजेच पासष्ट पॉईंट अठरा टक्के साठा आहे. याचप्रमाणे एकशे पासष्ट लघु प्रकल्पांमध्ये शिवाय असलेले संकल्पित जलसाठ्यांपैकी सध्या एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट एकशे चोवीस उपयुक्त जलसाठा म्हणजेच बत्तीस टक्के जलसाठा आहे. याशिवाय चार बंधाऱ्यांचा संकल्पित साठा एकशे चाळीस पॉईंट सहाशे तीस असून उपयुक्त जलसाठा ब्याऐंशी पॉईंट चाळीस म्हणजे अठ्ठावन्न बाह्य टक्के आहे. एकूण एकशे पंच्याऐंशी प्रकल्पांमध्ये असलेल्या संकल्पित दोन हजार आठशे सत्तावन्न एवढा जलसाठा आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.